नमस्कार, पोलीस काकाच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बदलापूर शाळेतील चिमुकलीवर अत्याचार करणारा अक्षय शिंदे कोण आहे? ठाणे बदलापूर येथील एका नामांकित शाळेत 4 आणि 6 वर्षाच्या दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यांवर उतरलेले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांकडनं, आंदोलनकर्त्यांकडनं केली जात आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. बदलापूर येथील एका नामांकित शाळेतील दोन्ही मुलींनी आपल्या पालकांसमोर प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखे होत आहे असल्याचे सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आलेला आहे. आरोपी अक्षय शिंदे याने या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जात आहे. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. आरोपी अक्षय शिंदे 1 ऑगस्टला शाळेत कामावर लागला होता. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. या शाळेतील मराठी माध्यम हे पूर्णपणे अनुवादित तर इंग्रजी माध्यमातील वर्ग हे विना अनुदानित आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या साधारणतः 1200च्या आसपास आहे. आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होता. त्याचे वय 24 वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडनं केलेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. त्याचे दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचे 14 ऑगस्ट रोजी उजेडात आले आहे. आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केली आहे. हे सर्व प्रकरण जलद गतीने न्यायालयात चालवले जाईल असे राज्य सरकारने जाहीर केले आहे. सोबतच संबंधित शाळेने झालेल्या प्रकाराबद्दल माफीही मागितलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवर कारवाई होईल. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळेच्या प्रशासनावरही कारवाई होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.
पोलिसांनी केलेल्या या दिरंगाईबद्दल त्यांच्यावरही कारवाई करण्यात आलेली आहे. बदलापूरच्या घटनेत प्रारंभीच्या काळात कारवाईमध्ये विलंब करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिला आहे.